महिलांच्या हक्कासाठी आणि सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेल्या अजिंक्य मी या व्यासपीठाने अकोल्यात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं असून मकर संक्रांती निमित्त आयोजित खास हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभला. वर्षातील पहिला सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मकर संक्रांतीचे औचित्य साधत या कार्यक्रमात मनोरंजनात्मक खेळ, आकर्षक लकी ड्रॉ आणि भेटवस्तूची रेलचेल पाहायला मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ मंडळीसह अजिंक्य मीच्या संचालिका तनुजाताई वाघमारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. उपस्थित प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावून सन्मान देत आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. विविध खेळांमध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या सोहळ्यात स्नेहल तराळे, स्नेहश्री फॅशन हबच्या संचालिका यांच्या वतीने लकी ड्रॉची 3 बक्षिसे तर रश्मी बद्दुरकर यांच्यातर्फे लकी ड्रॉची 10 बक्षिसे असे तब्बल 13 बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमस्थळी महिलांची मोठी गर्दी उसळली होती. अजिंक्य मीच्या उपक्रमांमुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि भविष्यातही नवनवीन संकल्पनासह असे कार्यक्रम राबवले जातील अशा सकारात्मक प्रतिक्रिया अनेक महिलांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तनुजाताई वाघमारे यांनी केले तर पल्लवी डोंगरे यांनी अजिंक्य मी विषयी माहिती दिली, तर बहारदार सूत्रसंचालन RJ Divya Chavan यांनी करून उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण अजिंक्य मीच्या टीमने अथक परिश्रम घेत हा उपक्रम यशस्वी केल्याबद्दल उपस्थितांकडून कौतुकांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमासाठी तीक्ष्णगत multipurpose welfare society, Ajinkya Bharat, Ajinkya Me व सर्व सदस्य कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.